नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा तुमचं या आपल्या tech sangolakar या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महावितरणचे बिल मोबाईलवरती डाउनलोड कसे करायचे व त्याची PDF कशी करायची हे या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ चालू करू. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर इथं सर्च करायचं आहे view pay bill. View pay bill हे असं सर्च केल्यानंतर व्ह्यू पे बिल यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर महावितरणची ही ऑफिशियल वेबसाईट वीज देयक अवलोकन भरणा ह्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ही महावितरणची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे आलेला आहे ग्राहक क्रमांक 12 अंकी, त्याच्यावरती आहे ग्राहकचा प्रकार, तो आहे असाच ठेवायचा LTमध्ये. ग्राहक क्रमांक 12 अंकीचा असतो बिलावरती, तो इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली कॅप्चा ते जो दिसेल तो इथे टाकून घ्यायचा आणि माहिती नोंद करा हे क्लिक करायचं. तर चला भरून घेऊया. मी ग्राहक क्रमांक टाकून घेतलेला आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा T6ZDQJ हा कॅप्चा फिल केला आहे. याच्यानंतर माहिती नोंद करा. माहिती नोंद केल्यानंतर हे आपलं बिल येईल. इथं ग्राहक क्रमांक आपला BU म्हणजेच आपले डिव्हिजन कोणते आहे, ऑफिस कोणते आहे आणि सब डिव्हिजन कोणते आहे असं त्याचा प्रकार. BU म्हणजे पावतीचा महिना म्हणजे कोणत्या महिन्याचे बिल आहे, पावती प्रमाण म्हणजे किती युनिटचं बिल आहे आणि शेष रक्कम म्हणजे किती बिल आहे आपलं आणि किती त्याची बिलाची शेवटची डेट किती आहे. आणि आपण इथून व्ह्यू बिल केल्यानंतर डायरेक्ट आपलं बिल ओपन होतं आणि इथूनच आपण आपल्या मीटरचा फोटोसुद्धा बघू शकतो की या मार्च महिन्यामध्ये किती युनिट जळलेलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, इथं मीटरचा फोटो आलेला आहे, रीडरनी फोटो घेऊन गेलेला. तर असा येतं. आणि नंतर चला आपण बिल डाउनलोड करूया. व्ह्यू पेवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे बिल असे ओपन होईल तुमच्या समोर. बिलिंग युनिट कुठं पाहायचं? बिलिंग युनिट हे आपल्या बिलावरती ग्राहक क्रमांकाच्या खालच्या साईडला बिलिंग युनिट हे पाहू शकता. इथे बिलिंग युनिट 6343 Sangola हे अशा पद्धतीने बिल आपल्यासमोर ओपन होईल. या बिलावरती तुम्ही चालू हे किती या बिलावरती तुम्ही पाहू शकता स्थिर आकार किती आहे, वीज आकार किती झाला आहे. स्थिर आकार हा प्रत्येक महिन्यात हा फिक्सच येत असतो. स्थिर वीज आकार म्हणजे आपल्या युनिटचा दर, म्हणजे आपल्या जेवढं हे 54 युनिट जे आमचे जळलेलं आहे ना, हे 54 युनिटचं बिल फक्त 238 रुपये झालेलं आहे. बाकीचे इतर चार्जेस म्हणजेच वहन आकार, इंधन समायोजन आकार, वीज शुल्क म्हणजे टॅक्स सरकारचा, व्याज काय लागलेलं नाही. इतर आकार म्हणजेच मागच्या हे 10 रुपये कशाचे वजा झाले, तर इतर आकारामध्ये जर 10 रुपये वजा झाले असतील तर हो का, हे 10 रुपये कसे झाले तर आम्ही हे बिल हे गो ग्रीन केलेलं आहे, त्यामुळे हे 10 रुपये वजा झालेले आहेत. आणि त्याच्याच नंतर खाली येते पेमेंट हिस्ट्री. बिलावरतीच आपण कधी कधी पेमेंट केले ही पूर्ण हिस्ट्री, वर्षभराची हिस्ट्री इथं येते. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण वर्षभराची हिस्ट्री आहे. तर आपण बिल हे PDFमध्ये डाउनलोड करूया. सगळ्यात वरती बिलाचा महिना आहे ना हा, ह्याच्यावरती मुद्रणयोग्य आवृत्ती पहा, याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पूर्ण बिल असे येईल 4 पानामध्ये. तर इथे प्रिंट अँड डाउनलोड या कोपऱ्यावरती इथं क्लिक करा. या क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सेव्ह ॲज PDF असे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर हे बिल असे तुमचे दिसेल इथे 4 पानांमध्ये. तर ओके, सेव्ह ॲज PDF इथं PDF म्हणून आलेलं आहे निळे बटन, याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खूप सोप्या पद्धतीमध्ये हे बिल जे डाउनलोड झालेलं आहे. इथं बिलाचे नाव येईल. डाउनलोड झाल्यानंतर आपले बिल कुठल्या नावाने सेव्ह होईल हे इथं येतं आहे. तुम्ही काही पण टाकू शकता. इथं मी टाकतो मार्च बिल, मार्च बिल हे असं मी टाकून घेतलं. टाकून केल्यानंतर तो सेव्ह करा. सेव्ह झाले. हे अशा पद्धतीने बिल आपले हे डाउनलोड झालेलं आहे आणि आपल्या फाईलमध्ये सेव्ह झालेलं आहे. अतिशय सोप्या माहितीमध्ये आपण हे महावितरणचे बिल डाउनलोड केलेलं आहे. तर व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण की असेच व्हिडिओ नवनवीन तुमच्यासाठी उपलब्ध झाल्यानंतर त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.